Hey guys, welcome back to my channel. आणि घाई घाईत काय होईना, पण मी आली आहे चर्चगेट मध्ये आणि मी विजिट करते छत्रपती शिवाजी महाराज म्युझियम. तर तुम्हाला पण मी दाखवते काय काय आहे ते. तर चला बघूया. चलो चलो.
तर गाईज, हे आहे सुंदर गार्डन जे तुम्हाला एंट्रीलाच भेटेल आणि मध्ये जाण्यासाठी तुम्हाला तिकीट काढावं लागेल. तिकीटचे पण 2-3 प्रकार आहेत. सो पहिलं आहे की तुम्ही स्वतःसाठी तिकीट काढू शकता, त्यानंतर तुम्ही मोबाईल घेऊन जाऊन फोटोज काढू शकतात आणि तिसरं म्हणजे ब्लॉगिंगसाठी वेगळं तिकीट काढावं लागतं तुम्हाला. तर हे आहे प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वारामध्येच तुम्हाला एक प्राचीन काली वस्तू दिसेल जी व्हाईट कलरची होती. त्यानंतर हे जे तुम्हाला दिसतंय हे स्ट्रक्चर आहे, म्हणजे ही बिल्डिंग कशी आहे त्या प्रकारचं स्ट्रक्चर इथे ऑलरेडी बनवलेलं आहे की इतकी मोठी वास्तू बनवली आहे. सुरुवातीचीच प्राचीन वास्तू बघून तर अंदाज आलाच असेल की मध्ये किती प्राचीन वास्तू असते. मध्ये एंट्री केल्यानंतरच आम्हाला कळालं की ही 3 फ्लोअरची बिल्डिंग आहे ज्याच्यामध्ये खूप साऱ्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील आणि मी खूप एक्साइट झाली होती बघण्यासाठी. सो स्टार्टिंगलाच मी डिसाईड केलं
आता आम्ही हे बघायला चाललोय इथे
की मी काहीतरी असं बघेल जे मला बघून खूप आनंद होईल आणि मला आश्चर्य वाटेल. सो मी स्टार्टिंगलाच हे प्राचीन वस्तू आहेत ज्याच्यावरती कलाकृती निर्माण केलेल्या आहेत प्राचीन लोकांनी, त्याच बघायला मी आधी गेली होती. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वास्तूच्या खालती लिहिलं होतं की कुठे ही वस्तू मिळाली आहे किंवा ह्याचा इतिहास काय आहे.
गाईज, इथे इतकी शिल्पकला आहे की काही कळतच नाही काय आहे ते. कला विधी आहे. मी कलावती बोलते, आमची आजी.
इथे पेंटिंग्स आहेत, कृष्णाच्या पेंटिंग्स. ही जी व्हिडिओ तुम्ही चालू बघतायत ह्याच्यामध्ये दाखवत आहेत की हे पेंटिंग कशा प्रकारे ड्रॉ केलेले आहे. म्हणजे खूप साऱ्या पेंटिंग होत्या ज्या विविध प्रकाराने पेंट केल्या होत्या, त्याच्यामधलीच ही एक पेंटिंग आहे.
तर तुम्ही हे वाचा, हे बघा, 1674 ते 1680च्या काळात बनवलेली ही महाराजांची पेंटिंग आहे आणि ती पण पेंटिंग बनवले जलरंग. आणि ती पेंटिंग तुम्ही अशी कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, पण मी बघू शकते ही पेंटिंग फक्त वेगळंच ह्याने केली आहे, पाण्याचं सारखं कलर नाही, पण भारी आहे.
ही पेंटिंग मी खूप बारकाईने बघितली. नंतर मी माझ्या बहिणीलाही शोधत होती ही पेंटिंग दाखवण्यासाठी आणि तिला मी हाक मारत होती की ये पेंटिंग बघ. त्यानंतर आम्ही गेलो बॉलिवूडच्या थीममध्ये आणि इथे बऱ्यापैकी बॉलिवूडची थीम बनवली आहे. म्हणजे ओल्ड जितके पण फेमस कॅरेक्टर होते त्यांचे पूर्ण लाईफस्टाईल इथे दाखवलं आहे. पहिला पिक्चर वगैरे असं भरपूर काय. हे जे तुम्ही आता बघणार आहेत ते ओले बोंबील आहेत जे सुकवलेले आहेत.
गाईज, तर आपण आल्यात इथे मिल कामगार मध्ये. तर ही आपली राम राम मध्ये महाराष्ट्राची शान टोपी, ही पेटी आणि मोस्ट इम्पॉर्टंट ही फुलाची डब्बी आणि सुपारी फोडायचं ते what ever काय ते. हे आमची पहिले लोक लोक. हे गाठोडा आहे. वरवंटा स्टोव. तुम्हाला सांगायला मला आवडेल का मी लहानपणी हे दोन्ही सुद्धा यूज केले, वरवंटा आणि स्टोव. मी स्टोव स्वतः पेटवायची घरी आमच्या. गाईज, कांतारा. हे काळी जोकर म्हणून येणार. आणि जर ही उठली ना तर पळायचं कुठून ते पण नाही माहिती. माकडापासून माणूस बनतोय.
गाईज, तुम्ही आता हे जे बघता ते तारपा नृत्याचं स्ट्रक्चर होतं, म्हणून मी नाचून दाखवत होती. त्यानंतर आम्ही थर्ड फ्लोअरला जायचा विचार केला. थर्ड फ्लोअरला पण काहीतरी एक्सायटेड असणारच, सो त्या इच्छेने आम्ही वरपर्यंत धावत चढत होतो. तुम्ही स्टार्टिंगलाच हा चरखा बघितला, त्यानुसार तुम्हाला अंदाज आलाच असेल की मध्ये काय असणार आहे. तर मध्ये एक्सायटेड तर असं काही नव्हतं, कारण की लहानपणी मी सुद्धा हे बघितलं होतं. हे आहे शिवणकाम जे हाताने करतो आपण, सो त्याचे भरपूर व्हर्जन इथे ठेवले होते. आणि माझ्या बहिणीला एक एक्सायटेड गोष्ट तिकडे दिसली, म्हणजे तिला दिसली होती ही छोटीशी बावली आणि तिला ती तिकडनं घ्यायची होती, पण तिचं बॅड लक होतं कारण की तिकडे काच होतं. हे सर्व मी आधीच अनुभवलं होतं म्हणून मी इथनं फास्ट फास्ट निघून गेली. कदाचित पुढच्या पिढीला हे कामात येईल. मात्र हे वस्त्राचे प्रकार बघून मी आश्चर्य झाली होती, कारण की हे माझ्यासाठी बिलकुल नवीन होतं. इथे एंटर करताना मला असं वाटत होतं की मी कुठल्या तरी महालामध्ये एंटर करते, because हे वातावरणच तसं होतं इथलं. इथली एक पेंटिंग होती, त्याला बघून मी खूप आश्चर्य झाली होती, पण मी ती पेंटिंग तुम्हाला दाखवू शकत नाही, तुम्ही स्वतः जाऊन बघा. त्यानंतर आम्हाला तिकडे चक्क ऋतिक रोशनचा पुतळा दिसला होता.
आता माझ्यातला मराठी माणूस जागा झाला, कारण की मी नेमकं त्या ठिकाणी आले जिकडे मला यायचं होतं. चला तुम्हाला पण नेतो.
स्टार्ट म्हणजे मी खूप कन्फ्युज झाले की मी कुठून बघू, पण मी इकडनं बघा. इतक्या साऱ्या तलवारी आहेत, पण खास आपल्या महाराजांची तलवार असते इकडे.
काही पण म्हणा, पण महाराजांच्या काळातले इतके शस्त्र बघून मन भरून आलं होतं. त्यानंतर ह्या बंदुकी बघून मला हेराफेरीमध्ये डायलॉग आठवला, मेरे 30 करोड की बंदूक किधर है बे, हेच मी बोलत होती इथे. इथे महाराजांचा सुंदर फोटो तर होताच, पण तिकडे आम्ही वाघनखं देखील बघितली. इतका छोटा भाला मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा बघितला होता. त्यानंतर आम्ही गेलो, छान छान वस्तू तिकडे ठेवल्या होत्या. असं वाटत होतं की विकत घ्याव्या, पण विकत नाही घेऊ शकत, because हे बघण्यासाठी होतं आणि हे खूप प्राचीन होतं.
बघण्यासाठी.
सो गाईज, हे थर्ड फ्लोअर पर्यंत आहे आणि फिरून फिरून माझे पाय दुखायला लागलेत. मला शक्य तेवढं दाखवता आलं तेवढं मी दाखवलं. सो तुम्ही पण लवकर व्हिजिट करा, कारण की बघण्यासारखं भरपूर काय काय आहे इकडे शिवकालीन च. सो हा ब्लॉग इथेच संपूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.